हा, बरं बरं, ठीक आहे.
तुला या जगात टेन्शन देणार कोण आहे बा?
कामवाली एक महिना येणार नाही म्हणे. घरातली कामं करू का मग आता लेकराला सांभाळू?
अगं, त्यात काय मग, तुझ्या आईला बोलून घे ना.
आज बाई नहीं आई, बर्तन पे जम गई काई, कौन माजे बोलो.
काय ग ये, सासूबाईंची काहीच मदत होत नाही वाटेल लेकीला, हा?
माझ्या आईचेच गुडघे दुखायलेत, सांधे दुखायलेत, बिचारी तीच परेशान आहे. हा, आठवलं, माझ्या फ्रेंडच्या आईला पण सेम हाच प्रॉब्लेम होता, तेव्हा तिने सोल्युशन सांगितलं होतं.
हा.
आई, हे घे, पिऊन बघ.
हे काय?
हे आहे अमृत नोनी ऑर्थो प्लस. तुझे गुडघे दुखतात ना, त्यासाठी 100% सुरक्षित आयुर्वेदिक प्रोडक्ट आणि याचे कोणते साईड इफेक्ट्स नाहीत.
आणि हे कसं घ्यायचं?
अगं, हे घ्यायला एकदम सोपं आहे. 100 ml कोमट पाण्यात 15 ml mix करायचं आणि जेवणा अगोदर दिवसातून दोन वेळा हे घ्यायचं. यामध्ये 80% नोनी फ्रूट आणि 20% अँटी इन्फ्लामेटरी हर्ब्स आहेत, लाईक एरंडा मूळ अँड रसना. त्यामुळे जॉईंट पेन, थकवा, मसल पेन सगळं 3-4 महिन्यात हळूहळू कमी होऊन जातं आणि अमृत नोनीचे ह्युमन क्लिनिकल ट्रायल्स पण यशस्वी झालेत.
हा, हे मला खूपच मदत करत.
हो आई, 3 महिने हे कंटिन्यू घे, मध्येच बंद करू नकोस हं, तेव्हाच चांगला रिझल्ट दिसेल. माझी आई जेव्हा दुसऱ्यांदा घरी आली तेव्हा पहिल्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आणि एकदम ऍक्टिव्ह होती. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि मोफत डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमच्यामुळे नक्कीच कुणाचं तरी आयुष्य बदलून जाईल.